आणि स्थापनेपासून विश्व हिंदू परिषद सेवा, सुरक्षा, संस्कार या त्रिसूत्रीवर काम करते आज. तर सर्वात मोठा भाग जो विश्व हिंदू परिषद सेवा आहे आणि सेवा पश्चिम महाराष्ट्र प्रांतात भौगोलिकदृष्ट्या 7 जिल्हे येतात, त्यामध्ये त्या ठिकठिकाणी निरनिराळ्या क्षेत्रामध्ये जशी जशी आवश्यकता आहे तशी ती सेवा कार्य चालवली जातात. प्रामुख्याने जनजाती क्षेत्र जे आपण म्हणतो की जनजाती क्षेत्रामध्ये मुलांचा विकास व्हावा, महिलांचा विकास व्हावा आणि सुमारे 8 वसतिगृह अशी विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून या पश्चिम महाराष्ट्र प्रांतामध्ये निवासी शाळा ही चालवली जातात. मग ह्या अशा मुलांचं त्यांच्या त्या वसतिगृहामध्ये दरवर्षी गुणदर्शन कार्यक्रम होतोच, स्नेहसंमेलन होतोच, पण विश्व हिंदू परिषद माध्यमातून जर 5 वर्षांनी हा सेवा कुंभ या नावाने हा एक कार्यक्रम भरवला जातो. आणि ह्या वर्षी जसा आता उल्लेख केला की 15-16 नोव्हेंबर या दोन्ही दिवशी हा सेवा कुंभ कार्यक्रम पुण्यामध्ये आज साकार होतोय. ही जर आपण सर्व मुलं जर बघितली तर शहराचं आकर्षण असतं सर्वांना, ग्रामीण भागामध्ये शिकतात, ग्रामीण भागामध्ये राहतात, वसतिगृह पण आपली पूर्ण शहरात नाही आहेत, थोडेसे निमशहरी काही भागात आहेत, काही ग्रामीण भागातून आहेत. तर अशा भागातील विद्यार्थ्यांना एका शहरात येणं एक थोडंसं आकर्षण असतं आणि ह्या विद्यार्थ्यांना एक आकर्षणाबरोबर त्यांना पुणे शहरात आपण सर्वांनी असं आम्ही ठरवलं आहे की सर्व पालकांनी आपल्या पुणे शहरातल्या जे जेवढे जेवढे त्यांचे पालक म्हणून असे सर्व नागरिकांनी उपस्थित राहावं त्या कुंभाला. आणि त्या कुंभामध्ये जसं सांगितलं की विविध ह्या विद्यार्थ्यांचं कला गुणदर्शन होईल, एक सेवेचा आविष्कार विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून जे प्रांतामध्ये विविध सेवा कार्य चालतात, म्हणजे शिक्षण क्षेत्र असो, आरोग्य क्षेत्र असो, अगदी इचलकरंजीला आमचं अंत्यसंस्कार केंद्र हे सुद्धा सेवा कार्य आमचं विश्व हिंदू परिषद चालतं. अशी विविध सेवा कार्य विश्व हिंदू परिषद राबवतो. त्या सर्व सेवा कार्याची माहिती आपल्याला एका ठिकाणी आपल्या सर्वांना मिळेल, जेणेकरून विश्व हिंदू परिषद ही निस्वार्थी सेवा प्रकल्प कसे चालवते ह्याचा एक आविष्कार आपल्या रमणबाग हा शाळेमध्ये त्या दिवशी बघायला मिळणार आहे. आपण जर देशभराचा जर विचार केला तर देशभरामध्ये अनेक ठिकाणी आपण जसं मी आता अभ्यास केला की निरनिराळ्या मातृशक्तीच्या माध्यमातून बाल संस्कार केंद्र आपण चालवतो. या बाल संस्कार केंद्रामध्ये लहान मुलांना की आज संस्कार जी आज आपण आपल्या शिक्षण पद्धतीतून जरा थोडं कालबाह्य झालेलं आहे, ते संस्काराची बीज त्यांच्यामध्ये रुजावं त्यासाठी महिलांच्या माध्यमातून, मातृशक्तीच्या माध्यमातून आपण संस्कार वर्ग चालवतो. त्याचबरोबर आपण संस्कार शाळाही चालवतो. ही संस्कार शाळा ही रोजची कन्सेप्ट आहे की आम्ही संस्कार शाळा जे घेतो की वस्ती विभागातून, जेणेकरून ज्या वस्ती विभागातून शिक्षणाची उपलब्धता कमी असते अशा वस्ती विभागातून आपण ही संस्कार शाळा आपण चालवतो. त्याचबरोबर आपल्या सर्वांना माहिती आहे या 2-3 महिन्यामध्ये या सण सुद्धामुळं रक्ताचं हे कायम शॉर्टेज या 2-3 महिन्यात कायम होत असतं. तर विश्व हिंदू परिषदेच्या बजरंग दलाच्या माध्यमातून या पश्चिम महाराष्ट्र प्रांतात सुमारे 6 ते 7 हजार रक्तदाते हे रक्तदान करतात आणि सुमारे 6 ते 7 हजार हे ज्या प्रत्यक्ष ज्या बाटल्या आहेत रक्ताच्या कलेक्ट होतात. हे साधारणतः ह्या नोव्हेंबर महिन्यामध्ये कलेक्ट होतात. 2 नोव्हेंबर हा कारसेवक हुतात्मा दिन म्हणून पाळला जातो, जे आपल्या सर्वांना माहिती आहे. 2 नोव्हेंबर 1990 रोजी हुतात्मा शरद कोठारी आणि राम कोठारी बंधू यांच्या हुतात्मा त्या दिवशी बलिदान झालं अयोध्येला, तर त्या रामजन्म आंदोलनामध्ये, तर त्या आंदोलनामध्ये हुतात्मा झाले, त्यांच्या प्रित्यर्थ रक्तदान शिबिर घेतलं जातं. हा एक सेवा भाग आहे. कारण का आपण जर बघितलं तर रक्तदान हे कार्यक्रम जे घेतात हे सामाजिक संस्था घेतात, विविध सामाजिक संस्था घेतात. त्याचबरोबर विश्व हिंदू परिषद पण याच्या मागे राहत नाही. आमचे बजरंगचे तरुण जे आहेत ते रक्तदान हे करत असतात. देशभराची जी एकूण सर्व जी आकडेवारी.